काय घावणे आहेत की
हो म्हणेल.
घावणे बनवते पालवी होम्स. झाले आजी या घराला.
त्रेपन्न वर्षाचं घर माझं.
बहात्तर वर्ष, बहात्तर पंचावन्न लग्न.
पंचावन्न लग्न झालं, अगोदर दोन वर्षाचं.
इथे स्वामींचं जन्मगृह आहे, स्वरूपानंद स्वामी यांचं. या वाड्यामध्ये ते राहत होते. काही बारा वाजलेले आहेत आणि आपण आता निघालो आहे घरातून. ऑलरेडी खूप लेट झाले. बघूया कुठे कुठे आपल्याला फिरता येईल ते. आपण आता तेजूच्या मामांच्या घरी आलेलो आहे. बघू शकता असं वरती असं चढण आहे.
अगं बा, आता तुझा फोन आला. या.
बरं आहेत ना?
हा, तुम्ही बरं आहे ना?
हो. हे आहे काय घरघंटी?
हम्म.
कोणी दिले? जिल्हा परिषद यूज करता काय?
जिल्हा परिषद. हा करतो, पहिले करायचे. पहिले आमचं ते दुकान पण होतं असंच, आता ते बंद झालं.
कसलं चक्कीचं की किराणा?
चक्कीचा किराणाचा म्हणजे असंच काय ना काय काटा आहे, काटा चालू आहे काय, पण दळणं येतं ते केव्हा तरी असं. चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. चक्कीच्या येतात की बाकीचे पण की स्वतःसाठीच?
नाही नाही, केव्हा केव्हा ते येतं स्वतःसाठीच पहिलं होतं, पण आता ते बरेच जणांचे लोक.
स्वतः वापर करायचा इथे.
आता बऱ्याच जणांना मिळतात.
वजन वजन काट्यामध्ये पैसे ठेवलेत की काय?
आम्हाला हे पण भेटलंय. नाही तुम्हाला भेटलंय काय? नाही पैसे ते हे आहे का आपले असेच लहान मुलांचे पण भेटले.
नकली नकली नोटा खेळायचा. हे बघा मंडळी, अक्का आपल्यासाठी काय घावणे आहेत की
हो म्हणेल.
घावणे बनवते आणि खोबऱ्याची चटणी. गावचा नाश्ता. जास्त रत्नागिरीमध्ये घावणेच खातात आणि खोबऱ्याची चटणी आहे ना.
हो, नाही तर डोसे हे काय ते इडली.
इडली, डोसे,
हो, आम्ही करतो हे.
मसाला डोसा वगैरे.
हा.
हे बघा असं गरम गरम घावणे. असं पहिलं तेल लावायचं. ह्याला काय बोलतात? बिडं का?
त्याला हा बिडं पण म्हणतात, कावील म्हणतात.
बिडं काय बोलतात?
कावील कावील.
कावीन. असा मस्त असा चर करून आवाज यायला पाहिजे. आणि असं तयार झालेलं आहे. असं थोडं झाकून ठेवायचं वाफेवर.
वाफेवर.
किती? एक मिनटं
होय, एक दोन मिनिटं.
सांगा. वाफेवर चांगलं शिजतं ना ते?
हां, लवकर परततं.
हा, पलटी मारायला बरं पडतं.
हो.
हे बघा मंडळी, गरम गरम घावणे आणि चटणी आणि त्यासोबतच इंडिया ऑस्ट्रेलियाची टी ट्वेंटी मॅच, मजा येणार आहे. हे बघा मंडळी, कौलारू घर,
त्या घरात बावनशे त्रेपन्न
मातीच्या भिंतींचं घर आहे
त्रेपन्न त्रेपन्न बहात्तर वर्ष झाले, बहात्तर वर्ष.
आणि इथे आजी बसलेल्या आहेत.
त्रेपन्न
बहात्तर वर्ष.
काय याच्यामध्ये हे केलेलं ना,
किती वर्ष झाली आजी या घराला?
त्रेपन्न वर्षाचं घर.
बहात्तर वर्ष,
माझं पंचावन्न लग्न झालं, अगोदर दोन वर्षाचं.
बहात्तर पंचावन्न लग्न.
हा, त्रेपन्न मध्ये घर बांधलं.
की बाई आता जुनं
काय सांग,
बरे आहेत ना? ओळखलात मला?
नाही.
हे बघा,
अशोक मामांची छोटी मुलगी पहिली याच्या,
हा.
असं जुनं घर
अशोक मामा आहे नाकरेकर,
हा हा,
मातीच्या भिंतीचं
त्यांची बारकी मुलगी.
होय काय?
हा.
ते आता ओळखले नाही.
हम्म.
हे पाहुणे.
हा, पाहुणे.
आणि आजी बसल्या तिथे.
गाव कोणतं तुमचं?
अ, संगमेश्वर आहे.
संगेश्वर.
गावाचं नाव सांग ना, काय ते?
देवळे.
देवळे, देवळे, देवळ्यातले.
खूप सुंदर घर आहे.
हा संगे
चला आजी,
हा हा
शिवनगरला कोण आहे की?
चला.
हा.
चला.
हां, या.
गोळपचा बुद्धविहार नवीनच बांधले. इथे सगळ्या महापुरुषांचे फोटो आहेत. मस्त आहे रे. हे बघा मंडळी, इकडे गावामध्ये ओपन जिम पण आहे. आपण मुंबईला बघत असाल की गार्डन, प्रत्येक गार्डनमध्ये ओपन जिम असते, पण इकडे गोळपमध्ये गावात पण ओपन जिम केलेली आहे.
बुद्ध विहाराला.
परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस इथे आपण आलेलो आहोत. हा आतला परिसर आहे, बघू शकता तुम्ही. इथे साफसफाई चालू आहे. इथे पाय धुवायचे पाण्यामध्ये. इथून एंट्री आहे मठात जायला. हे बघा मंडळी, मठातील आजूबाजूचा परिसर आहे. खूप स्वच्छता आहे इथे. स्वामींचं जन्मगृह आहे, स्वरूपानंद स्वामी यांचं. या वाड्यामध्ये ते राहत होते. हा स्वामींचा वाडा आहे. इथे त्याबद्दल माहिती दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. इथे स्वामींची जन्मखोली आहे, बघू शकता तुम्ही.
ते आपल्याला माहिती दिलेली आहे, वाचू शकता. आणि हा ते वाडा शेणाने सारवलेला आहे, सगळा असा मस्त वास येतोय शेणाचा. आणि या साईडला काही फोटो फ्रेम आहेत, बघू शकता तुम्ही. यामध्ये चित्राद्वारे आपल्याला माहिती दिलेली आहे की कसं त्यांचं जीवन, जीवनाबद्दल माहिती दिली आहे. मंडळी, इथे दुपारची खिचडी ते भेटते. खिचडीचा टायमिंग काय आहे?
साडेबारा ते दोन.
साडेबारा ते दोन या दरम्यान इथे रोज दुपारची खिचडी भेटते आपल्याला. आतमध्ये असं मस्त चंदनाचा वास येतोय. या साईडला एक फोटो फ्रेम आहे. हे बघा मंडळी, आपण तेजूच्या गावी आलेलो आहे आणि हे आहे तेजूचं घर. हे बघा पालवी, पालवी होम्स. इथे असं मस्त बसायला कट्टा बनवलाय. इथून एंट्री. घर सहसा बंदच असतं. हा किचन,
कौतुक आहे.
असं वॉशरूम.
ते एवढं खराब नाही झालंय, तेवढं खराब नाही झालं.
काय
इकडे हा फर्स्ट बेडरूम,
आमच्या याच्या बाजूच होतं.
हा मोठा आहे. आणि हा सेकंड बेडरूम, अटॅच बाथरूम आहे इथे. आणि हा हॉल.
इथे
इथे आपण वरती जायला टेरेस पण आहे. टेरेस उघडा आहे काय?
हम्म.
उघड ना. हे असं टेरेस आहे, काय सगळं पडलंय, पानं गळून पडलेत काय?
तेव्हा गेला.
गौतम बुद्धांची फ्रेम आणि ही मूर्ती खूप जड आहे मूर्ती आहे ना, दुर्गेदाने दिली ना गिफ्ट.
हम्म. हो.
आत्ता आम्ही इथून निघत आहोत, सगळं बंद करतोय. घर बंद असतं तसं. आणि हे बघा यांचं जुनं कबड, आता सगळं बंद करून निघतोय इथून. सगळं बंद केलंस वरचा दरवाजा, बाहेरचा परिसर.
तर सगळं लॉक करून निघतोय आम्ही. आता गावखडीमध्ये आलेलो आहे. इथे तेजूचं जुनं घर होतं, जे आता मोडकळीस पडलं आहे पूर्ण. म्हणजे बघा कशा अवस्थेत आहे, पूर्णपणे मोडकळीस पडलेलं आहे. इथे होतं काय हे होतं, कायच नाही, भिंती पण एक झाल्यात.
पस्तीस चाळीस वर्ष झाले असतील का?
खूप वर्ष.
पस्तीस चाळीस वर्ष झाले असतील.
हे झाड आहे ते
हा कुत्रा आला.
कोसळलंय पूर्ण,
त्याला हकलवा ना प्लीज.
नाही, काय काय करणार नाही काय.
काय नाही करणार. हा बघा आपला सोबतीला आलाय. आत्ताच घरी आपण पोचलेलो आहोत. आज आपण खूप साऱ्या ठिकाणी कव्हर केली, त्यामुळे घरी यायला थोडा उशीर झालेला आहे. बाकी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, टेक केअर, गुड नाईट आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.